कसं आहे माहिती आहे का, सोशल मीडियाचा जमाना आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि त्या मोबाईलमध्ये इंटरनेट आहे. मग आता सोशल मीडियावर अनेक जण आहेत, अनेक जण सोशल मीडियाचा वापर करत आहेत. कुठं काय घडलं, कुठं काय नाही हे पाहण्यासाठी सोशल मीडियाचा उपयोग अनेक जण करत आहेत. पण मात्र काही जण सोशल मीडियावर रातोरात स्टार होण्यासाठी, मोठी प्रसिद्धी मिळवण्यासाठी वेगवेगळे प्रकारचे व्हिडिओ करत आहेत आणि सोशल मीडियावर टाकत आहेत. मग ज्यांचा व्हिडिओ प्रसिद्ध झाला, लोकप्रिय झाला, त्यांना मात्र त्या ठिकाणी मोठी वाहवा मिळते, पसंती मिळते आणि त्यांची मोठी प्रसिद्धीसुद्धा होती. पण मात्र याच प्रसिद्धीसाठी, हीच प्रसिद्धी मिळवण्यासाठी कोण कोणच्या थराला जाईल आणि कोण काय करेल याचा सुद्धा नियम राहिलेला नाही. कारण की सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय दिसतंय बघा. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्टपणे दिसत असेल की एक तरुणी एका कुत्रीचं दूध पिताना दिसते. बघा, आता ही आश्चर्याची गोष्ट आहे, कारण की सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी लोक कमेंट करतील यासाठी किंवा प्रसिद्ध होण्यासाठी कोण काय करेल, कशा पद्धतीनं करेल हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असेल. आतापर्यंत आपण गाईचं, म्हशीचं, फार फार झालं तर गाढविणीचं दूध पिलेलं ऐकलं असेल, पण मात्र अशा पद्धतीनं नवीनच कारनामा करून या तरुणीला नेमकं साध्य काय करायचंय अशा सुद्धा कमेंट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात केल्या जात आहेत. आता हा जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. कोणी प्रसिद्धीसाठी म्हणतंय, कोणी नौटंकी म्हणतंय, कोणी काय काय म्हणतंय, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या कमेंट करतंय. पण मात्र हा जो व्हायरल झालेला व्हिडिओ आहे, या व्हिडिओची दखल एका व-, प्रसिद्ध वर्तमानपत्राच्या वेबसाईटनं सुद्धा घेतली आहे आणि त्यांनी ही बातमी प्रकारित, प्रकाशित केली आहे. मग त्यांनी प्रकाशित केलेली जी बातमी आहे त्याच आधारे आपण हा व्हिडिओ बनवत असत आहोत. नाहीतर मग तुम्ही म्हणाल काय कोणता विषय घ्यायलात, कशावर बी बातमी बनवायलात, असं तुम्ही सुद्धा म्हणू शकता. पण मात्र एखाद्या प्रसिद्ध वर्तमानपत्राने या संपूर्ण सोशल मीडियावर घडणाऱ्या घटनेची दखल घेऊन याबाबत वर्त प्रसिद्ध केल्यामुळं आपण सुद्धा या बातमीची दखल घेतली आणि ही बातमी किंवा या जो व्हिडिओ आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवावा असं आपलं एकंदरीत वाटतं. कारण की या सोशल मीडियाचा वापर कुठं चालला आहे, काय चालला आहे, लोक कशा पद्धतीनं काय काय वापरायलेत आणि कशा पद्धतीनं करायलेत हे आता मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. तुमच्या हातामध्ये मोबाईल आहे, तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत मोबाईलवर काय काय बघत असता हे सुद्धा आता मला तुम्हाला सांगायची गरज नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं या सोशल मीडियावर घडतंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.